वारकरी संप्रदायातून कीर्तन लोक सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे आदरणीय संग्राम बापू भंडारे हे असता दिवशी कीर्तनाला सुरुवातीला गेलो होतो महाराजांचं दर्शन घेतलं मला पुढील कार्यक्रमाला माहिती घेणार असल्यामुळे मी त्यांची परवानगी संपूर्ण निघून गेलो परंतु मला माहित नव्हतं पराभव एवढा जिवायला लागलाय आता अजून येणाऱ्या पूर्वी कालावधीमध्ये ही धर्म सत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही कोण हमला करता तुम्ही कोण हमला करता तुम्ही बघल बच्चू तुमच्याकडे तुमच्या बगल मी तुम्हाला घरी सोडलं या मालगा तुम्ही आम्हाला मला एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला अंधार केलं त्यावेळेस ही धर्म सत्ता माझ्या बरोबर होती आणि हा इतिहास उघडून बघा श्रीकृष्णांचा जन्म त्याच्या पती झाला प्रभू श्रीराम कसे पती आले त्यावेळेस धर्मावर आक्रमण होते आपले लोक पितूर होता त्यावेळेस कोणाला तरी जन्म घ्यावा लागतो आणि त्याचा बंदोबस्त करावा लागतो काय काय चुकलं होतं संग्राम बापू भंडारींचं काय चुकलं होत तुम्ही वेळ नीट टाकला असेल तर चिडी करण्याचा प्रयत्न या नीट प्रवृत्तींनी केला कोणत्या मागण्या तुम्ही अजून काय समजता काय तुम्ही स्वतःला तुमच्या पगारी कर्मचारी पाटून तुम्ही तिथं जर आता कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम उचलणार असेल तर यापुढे तुम्हाला बघा आमच्या सहकारने सांगितलं आमोळ खाताळाचा नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हिंदू धर्मी कार्यकर्ता आमदार ज्या ज्या ठिकाणी प्रयत्न करतात त्या ठिकाणी तुम्हाला आमोळ खाता दिसतात तुम्हाला भेट सुरू लावून फक्त आम्ही कथाला <laughs> तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी नेनुसार केली न पाठीनुसार केली नी। पण आम्ही निघलो नसला तर तुम्हाला पोटचा मिटला संगन मधले सगळ्या महापुरुषांच्या जयंता उत्सव आम्ही साजरी करतो आम्हाला अभिमाने चाळीस वर्षात तुम्हाला काही समजलं नाही वाटप असेल तुम्हाला तर तुमच्या भाषावरती जाते मुख्यमंत्री साहेबांजवळ फोटो काढते उपमुख्यमंत्री साहेबांजवळ फोटो काढते तुमच्या बदलबद्दल वाटत असेल सकाळी पडले तरी भाषा आहे अरे बाबा माना त्या काढला भाषा बी टकावणार नाही आणि सामान्य जनतेवर जर अन्याय करणार असेल तर माना भाषाची जीम संगमनातून अत्यापार करणार अहो नाही आमच्याकडे काय करणार నై ఆకే దూత్ సంఘ కర్మచారి పం బాగా భా ఆ బాయ్ ఆడకే ఆ సాధు సంత మాసే ఆరోగ్య పేలు ఆరోగ్య ఆరోబు హా కాణ చేయన తువ బాధ బ గరజీ అయ్యంత आमदार झाल्यानंतर फक्त विजया आणि मतदारांना भेटी जनतेला भेटी घाटी करत राहिलो यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही तुम्ही प्रत्येकाला पराभव यानंतर जाण्याचा तुमच्या मागे फिरायला दोन कर्मचारीच लागत्या पुढे फिरायला चार कर्मचारी लागत आता असे नोकऱ्या जनतेमध्ये जाऊन दाखवतात जेव्हा तुम्हाला जाणवलं का आता फिरून बी आपल्या वगैरे जनता राहिली नाही तुम्ही पुन्हा निघाले नाशिकला पंधरा निघाले पुण्याला बाहेर पुढा तुमची आता संगमकरांना गरज नाही याचा भान करा धर्म सत्तेला खेटायचा प्रयत्न करू नका यापूर्वी आमच्या सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला असा त्यावेळेस तुम्ही आम्हाला दंगेकर रुपमा दिली होती भारत मताच्या नातासाठी लागू लाडकऱ्यांवर हमले करू नका सामान्य कार्यकर्त्यांवर करू नका आत्ता लोकांनी मला काही देऊन मी सांगितलं बघा मला मला दिली कोण काय करतोय बघायला माझी जनता काय करते हे बघायला मला ते सांगत होते महाराजांनी मध्ये राजकारण केलं काय राजकारण केलंय गुन्हा द्या महाराज आचार घानावर गेले महाराज आयोजनावर गेले त्याला तुम्ही राजकारण म्हणता तुमचा वारसा नेमका कोण आहे तुम्हाला का आलाय तुमचा आठ महिन्यापासून मी पटते बराबलेलं पाहिलं म्हणून तुम्ही लय प्रयत्न केले दंगल घालवण्याचे मला माहिती आहे कोणा काही टाका कोणाला सूचना दिल्या त्यांनी ऐकलं नाही त्यांना माहिती होत चुकीचा जर काही प्रकार केला तरी तर अमोल भाऊ खटाळ मागे मी संपत्र आहे पण महाराष्ट्र चित्रीमूर्ती देवा भाऊ देवा भाऊ एक हातेला देवेंद्र फडणवीस काल का आता त्याला एका माजी मुख्यमंत्र्यांच्या मुलींनी नाव त्या का तेव्हा म्हणून काय करून दाखवलं तर महाराष्ट्रांनी नाही देशांनी नाही आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकांनी त्यामुळे पराभव झाले मोठ्या मनाने स्वीकारा पुरे जनते राहा जनतेचे प्रश्न सोडवा आम्हाला आक्षल शिकू नका आम्हाला धर्म शिकू नका आम्हाला संस्काराच्या गोष्टी शिकू नका सुसंस्कृत संबंधित संस्कृत चाळीस वर्ष कुठे ठेवलं येत सप्तामध्ये महाराजांनी काय बोलायचं काय बोलायचं हे तुम्ही सांगण्या इतके मोठे नाही काहीतरी चाळीस वर्ष तुमच्या गावच्या सत्यांमध्ये तुम्ही काय सांगितलं ते लोक सांगताय चार दिवसापूर्वी कुठल्या कुठल्या सत्यांमध्ये गेले आणि काय सांगितलं हे जरा आत्मपरीक्षण करा विचार करा संग्राम बापू म्हणणारे एकटा नाही तर माणूस कीर्तनाला सुद्धा एकटा आला होता ना त्याच्याबरोबर राहील होता ना कार्यकर्ता होता ना होता दातांनी सुद्धा एकटा केला पण त्या कराड झाल्यानंतर मी तुम्हाला दोन दोन बॉर्ड्या लागत आहे तर म्हणताल आमदाराला ठेव करतोय तो शासनाने दिलाय मी नाही घातला मला गरज नाही माझे हे जे आहेत ना तरुण व्यवस्था सहकारी हे आमच्या लाडक्या बहिणी या माझ्या सर्वसाहेब असतात भरपूर प्रयत्न केला गेला के त्यानंतर का का गे। काम भीती दहशत नोव्हेंबर मध्ये गेलेली आहे त्यामुळे आज तुम्ही चांगल्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे बाहेर येताय पण गल्ली गल्ली मध्ये पुन्हा वार्डा वार्डामध्ये गावामध्ये पुन्हा काही जण प्रयत्न करत असतील तर त्यांचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल धर्माचं काम करताना मी संग्रामबापूर वडणाऱ्यांना फोन करून माफी मागितली बरोय कमी मला वाटत महाराज तुम्ही माझ्या तालुक्यात आले दुर्दैवानं इथल्या काही समाज कंतकांनी तुमच्याविषयी अपशब्द वापरले तुमच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला मला त्याचं दुःख आहे मी या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून पुन्हा आज जाहीर माफी मागतो आणि मी कालच सांगितलं होतं कमी या कार्यक्रमासाठी संगमनेरचा आमदार म्हणून नाही ती एक हिंदुत्व कार्यकर्ता म्हणून या आज रस्त्या रोपो आंदोलनासाठी आलोय करोला असतो तर आजारानी लाखोनी लोक गोळा करता आले असते परंतु जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो रोको रोपोसाठीचं ठिकाण सुद्धा बस स्टँड घेतलंय जेणेकरून आजूबाजूच्या रस्त्यांनी सुद्धा वाहतूक केली तरी आम्हाला कुठल्याही सामान्य जनतेला त्रास द्यायचा नाही कारण आमचा जन्म संघर्षातून झाला आहे आम्ही आंदोलनातूनच पुढे आलोय पण आंदोलनातून पुढे येताना की आम्ही आंदोलन कधी बी केलं असतील तर या मायबाप जनतेच्या प्रश्नासाठी केले या मायबाप जनतेच्या हितासाठी केले तुमची दादागिरी दहशत चाळीस वर्षापासून असलेली मोडून काढली त्याचं दुःख तुम्हाला खूप आहे रोज आम्ही बघतोय आता महाराष्ट्र बघतोय पण तुम्हाला ते काय मान्य होत नाही पडत नाही पण त्यांनी काय या तालुक्याचा आमदार बदलणार नाही पुढच्या पाच वर्षाची निवडणुकीची तुम्ही मला डोकं मार्ग करून आदेश देताय त्याबद्दल सुद्धा मी तुमचे खूप आभार मानतो परमेश्वर तुम्हाला अशीच चौकशी देत राहू अशी परमेश्वरला प्रार्थना करतो आणि पुन्हा एक इशारा देतो इशारा देणं योग्य ना असं काही जणांनी सांगितलं गुन्हे दाखल झाले त्याच्यावर नाही म्हणजे खोटे गुन्हे दाखल झाले अरे काही सणांनी मनाची तर महाराजांना आपशब्द वापरताना व्हायरल झाले गाडी घडल्याचा तरी तुम्ही म्हणता महाराजा गुन्हे दाखल झाले पाहिजे असं होणार नाही संगेर मध्ये कायद्याचे राज्य या कायद्याच्या राज्यामध्ये उद्या तुम्हाला हल्स असेल खुमखुमी असेल तुम्ही प्रयत्न करून बघा तुम्हाला, तुम्हाला सुद्धा कायद्याच्या राज्यानुसार कारवायला सामोरं जावं लागेल त्यामुळे जे तुमचे पीए वगैरे बच्चे अजून थोडा मात करतात त्यांना विचारा देतो तुम्ही ज्या आकाच्या जे अडवडे मारताय ना त्या आकाला या सामान्य जनतेने घरी बसवलंय त्यामुळे आमच्या जनतेचा वारकऱ्यांचा नाट करू लागा नाट करायचा असेल तर सहा महिन्यांनी चार महिन्यांनी होणाऱ्या नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांची माहिती पुन्हा एकदा आम्ही सर्वांना आजच्या प्रवासातून जात असलेले तुषार महाराज सुद्धा आपल्या इथं आज येण्याच कारण त्यांना सुद्धा हरमाचं काम करताना आज जवळभरच्या गावामध्ये आजच्या जर साधू संतांवरती महाराजांवरती आपले होण्याचं दुःख असल्यामुळे आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी संगम करतो आणि संग्राम बापू भंडारी संगम घरात प्रत्येक वेळेस तुम्हाला मिळवून येतील बऱ्यापैकी आमच्या पाहिली सांगितलं लवकरच तुमचा कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात संगमघर मध्ये आयोजित आम्ही करू त्यावेळेस धन्य धन्यवाद त्यांनी यावं तिथं दे त्यांचा बंद आमच्या दैनिक आपण सर्वांना विनंती करतो यापुरत आता असा प्रयत्न होईल उपसावण्याचा बांधा पा त्यावेळेस बनी घ्या कायद्याचं राज्य गुन्हे दाखल झाले पोलिसांना सूचना दिल्या अटक करा आज रात्रीपर्यंत अटक होतील अटक झाली नाही तर त्यांना उत्तर अमोल घटाळला मिळते देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना उत्तर द्यायचे आणि या सर्व महाराष्ट्रातील साधू संपर्कांनी उत्तर द्यायचंय त्यामुळे मला वाटत नाही आता राहिला कोण आता दबाव राहिला नाही पहिल्या गावात सारखा त्यामुळे अजिबात आपण सर्वांनी निश्चित आपण सगळ्यांनी निर्णय घेतला होता सकल हिंदू समाजाच्या वतीने रस्ता रोज करायचा त्याला पाठिंबा देण्यासाठी एक कार्यकर्ता हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून मी उपस्थित राहिले सर्वांना विनंती करतो आता सुषार भोसले महाराज आपल्याला मार्गदर्शन देतील त्याच्या आता सगळ्यांनी